केंबाळ (तीच दहशत पुन्हा) ही वेबसिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
केंबाळ.
नमस्कार, मी Shriom cinema प्रस्तुत केंबाळ या वेबसिरीजचा लेखक, दिग्दर्शक, कथा पटकथा लेखक विशाल अडसुळे, राहणार साप, आणि माझ्याबरोबर तेवढ्याच विचारांनी आणि तेवढ्याच ताकदीनं काम करणारे श्रीकांत वारे सर, DOP आणि एडिटिंग हे काम ते पाहतात. आणि आजचा हा भाग सहावा भाग न दाखवता आम्ही मुलाखतीचा भाग घेतला आहे. त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे फ्रेंडशिप डे. या निमित्ताने प्रेक्षक आणि आमच्यामध्ये मैत्री वाढावी आणि असेच ऋणानुबंध एकमेकांशी वाढत जावेत यासाठी आम्ही हा आजचा एपिसोड शूट करत आहोत. या एपिसोडमध्ये आमचे सर्व कलाकार तुमच्याशी संपर्क साधणार आहेत, तुमच्याशी चर्चा करणार आहेत, त्यांचे अनुभव कसे आहेत या वेबसिरीजमध्ये काम करताना आणि शिवाय या वेबसिरीजमध्ये काम करत असताना त्यांना किती कमेंट येतात आणि त्यांना याबद्दल काय वाटतं हे आपण त्यांच्याशी संवाद करून जाणून घेऊयात. तर यासाठी मी पहिल्यांदा बोलवतो आमच्या वेबसिरीजमधली बाल कलाकार माझी मुलगी श्रीमयी विशाल अडसुळे हिला आणि भेटूया आणि तिच्याशी बोलूया.
नमस्कार, माझे नाव श्रीमयी अडसुळे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी अनिल माने सर म्हणजे ज्ञानकुल अकॅडमीमध्ये शिकत आहे. मी केंबाळ वेबसिरीज काम करत आहे. मला हे खूप मज्जा येते करताना आणि तोच म्हणजे तेव्हा मी काम करते तेव्हा मला खूप मजा येते. हसत खेळत सगळं असतं, पण जेव्हा मी भाग बघते तेव्हा मला खूप भीती वाटते. मी पप्पांच्या किंवा मम्मीच्या मागे पण तो माझा भाग पाहते.
मग परत भीती वाटते तुला, पण तुला माहित आहे ना असं काही नसतं, अंधश्रद्धा आहे सगळी.
हा, मला माहित आहे की अंधश्रद्धा असं काही नसतं, म्हणून मी त्याच्यावर जास्त भेट नाही आणि माझा मी एपिसोड पाहते.
आता तू शुक्रवारी एपिसोड तुम्ही शूटिंग करता बरोबर ना? मग शुक्रवारचा अभ्यास तुझा?
मी म्हणजे शूटिंग मीटिंग झाल्यावर आमचं सगळं झाल्यावर आम्ही रात्रीचा अभ्यास करतो.
शूटिंग महत्वाचं असलं तरी अभ्यास पण तेवढाच महत्वाचा आहे.
तर या पद्धतीने ही माझी मुलगी आहे, ही माझ्या वेब सिरीजमध्ये काम करत असते आणि तिला भूताचा रोल आहे. तर ती सांगते की तो भूताचा रोल करताना तिला मज्जा येते, ती कॅमेऱ्याचं शूटिंग वगैरे तिला छान वाटतं, पण ते परत एपिसोड ज्या वेळेला बघते त्यावेळेला त्याला तिची भीती वाटते. ही एक मोठी गंमत आहे. आणि तिला शेजारची लहान मुलं पण काय काय म्हणतात ते तिच्याकडून आपण ऐकूया. तर काय लहान मुलं तुला काय म्हणून बोलवतात?
केंबाळ्यातलं भूताला.
<laughs> केंबाळ्यातलं भूत आलं असं तिला लहान मुलं आमच्या शेजारची वगैरे बोलवतात. तर अनुभव खूप छान आहे आणि तिला हे काम करताना मजा येते. तिची ही इच्छा आहे काम करण्याची आणि ती व्यवस्थितपणे सगळं काम करते, याबद्दल तिचं अभिनंदन. आणि आता आपण आपल्या वेब सिरीजमधल्या दुसऱ्या कलाकारांना बोलवूया. तर हे आमचे मित्र आणि केंबाळ वेब सिरीज मधले जमीनदार म्हणून काम करत असलेले चंद्रकांत जाधव. तर तुमच्याबद्दल आता सगळी माहिती आपल्या प्रेक्षकांना सांगा.
काय आपण जी <clears throat> web series चालू केली आपण तसं बऱ्याच दिवसापासून आम्ही हे काही वेबसिरीज केलेल्या आहेत. आम्ही पहिल्यांदा लॉकडाऊनमधल्या करामती केल्या, नंतर केंबाळ केलं आणि नंतर आता आम्ही एक ब्रेक घेऊन आम्ही नंतर केंबाळ तीच दहशत पुन्हा ह्या नावानं आम्ही पुन्हा वेबसिरीज चालू केलेली आहे.
तीच दहशत पुन्हा या नावाने चालू केली.
तर आम्हाला <clears throat> काम करताना अतिशय असा सुंदर अनुभव येतोय. येता जाता लोक म्हणतात तुमची वेबसिरीज एक नंबर चाललेली आहे, तुम्ही खूप छान काम करताय, जमिनीचा व्यवहार कुठवर आलाय, तुम्ही कोण कोणाला मारामारीचं काय भानगड चालली आहे, काय कळेनच आम्हाला तुमचं चाललंय काय. तर आम्ही म्हणतो पुढे बघा, तुम्हाला कळेलच, पुढे नंतर हळूहळू तुमच्या लक्षात येईल आमची वेबसिरीजमध्ये काय आहे ते अनुभवा तुम्ही.
बर, आता ह्यामध्ये एक विशेष कमेंट कुणाची जवळच्या पाहुण्यांची किंवा मित्राची कुणाची आली का अशी?
हो, मला एका मित्राची कमेंट आली की तुम्ही लय सुंदर काम करताय, तुमची जी टीम आहे ती अनुभव नसताना सुद्धा तुम्ही एकमेकाच्या सहकार्यानं अतिशय सुंदर असा तुमच्यात जे अभिनय आहे ते तुम्हाला तुम्ही वेबसिरीजच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांना अगदी पद्धतशीरपणे अनुभव देताय सगळ्यांना. असे बरेचसेच लोक मला विचारतात.
बर, तर आता आपण बोललो आपल्या वेब सिरीज मध्ये काम करणारे जमीनदार चंद्रकांत जाधव हे सुद्धा सापचेच रहिवासी आहेत. आणि आता आपण यानंतर आपल्या वेब सिरीज मधील कॉमेडी भूमिकेत सतत अग्रेसर असणारे बापूराव उर्फ रामदास जाधव यांच्याशी आपण बोलणार आहोत.
तर आता आपण बोलणार आहोत आपल्या वेब सिरीज मधील एक कॉमेडी कलाकार बापूराव उर्फ रामदास जाधव यांच्याशी. तर तुम्हाला या वेब सिरीज मध्ये काम करताना काय अनुभव आला ते आपल्या जरा प्रेक्षकांशी बोला.
खूप चांगले अनुभव आलेत. विशेष म्हणजे ह्या वेबसिरीजला भरपूर प्रतिसाद आहे आणि असा विषय आहे की लहान मुलापासून ती मोठ्या म्हाताऱ्या माणसापावतर सगळ्याच माणसांनी आवड आहे.
हम्म, हम्म. आवड आहे. हा
आणि लहान लहान मुलं गावातनं जाताना किंवा परगावच्या गावी जरी गेलो तर लहान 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 मुलं सुद्धा हाक मारते, ओ काका तुमचं केंबाळ, ओ काका तुमचं केंबाळ, असं म्हणून चर्चेचा विषय चांगला रंगतोय आणि त्याच्यामुळं उत्साहही वाढतोय काम करण्याचा.
हा. बरोबर.
आणि सगळे टीम जी आहे, केंबाळ टीम जी आहे ती सगळी हसी मजाकमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे शेती उद्योग किंवा उद्योगधंदा अशी म्हणजे गावाकडेच असणारी सगळी मुलं आहेत ती, अशी काय प्रोफेशनल कोणच नाही, पण तरी पण चांगल्या पद्धतीनं काम करतेत आणि प्रतिसाद चांगला भेटतोय.
हम्म. बरोबर.
आता माझी लहान मुलगी आहे 2.5 वर्षाची, ती सुद्धा ती म्हणजे मोबाईलमध्ये माझ्या मिसेसने जर लावली तर ती लापा एक ती एपिसोड झाला, त्या एपिसोडमध्ये ती बबन काकांना जी लापा मारलाय ती माझी मुलगी त्यासनी बघितली की म्हणती, डॅडू ह्या काका बाबांनी मला तुम्हाला लापा मारलाय, त्यासनी एक लापा मारायची आहे मला.
हम्म. हा. एपिसोड बघ. हा
म्हणजे अशा काय गोष्टी आहेत त्या.
हा.
आणि लहान लहान जी बारकी पोरं आहे ती सुद्धा भरपूर ह्या गोष्टीला म्हणजे कधी येणार आहे तुमचा भाग, किंवा मोठी माणसं म्हटलं तरी कधी येणार आहे भाग.
हम्म.
आता आजचा कालच्यापासूनच त्यासनी आतुरता लागती, शनिवार रविवारपासून आतुरता लागती की तुमचा भाग कधी पडणार आहे ती.
बरोबर.
म्हणजे ज्या दिवशी आपलं शूटिंग शुक्रवारचं शूटिंग झालं की त्यांचं की आज पडतोय का उद्या भाग पडतोय असा म्हणजे विषय होतोय.
बरोबर. बरं, ह्यातली आता हे वेब सिरीज परी पॉज झालाय, परत प्ले कर नुसता, बाकी काय करू नको. हा, ते नाही वरच.
ही.
हा परत आणि हम्म. बरं, आता या वेब सिरीज मध्ये आतापर्यंत आलेली सगळ्यात तुम्हाला कमेंट चांगली एखादी आठवते अशी, एखादा फोन आलेला की त्यांनी भरभरून कौतुक आपलं केलं वेब सिरीजचं तुमचं स्वतःच, अशी एखादी कमेंट?
तसं पाहुण्यातून म्हणजे जे रिलेटिव्ह आहे ती त्यांच्यातनं येते ती येते ती, पण पुण्यात एक जोडीदार आहे, त्यांनी म्हणजे प्रोफेशनल आहे ते असताना, मग त्यानं असं की केलं की तुम्हाला इंटरोगेशन म्हणजे माहिती किंवा ही तुमच्याकडून कोण करून घेते, इतकं चांगल्या प्रकारे तुम्ही करताय.
हम्म. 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 बर. हा हा हा.
आणि कुमटेचा एक ह्या लाईन मध्येच म्हणजे फिल्म लाईन मध्येच एक मावस भाऊ आहे आमचा विशाल फडतरे म्हणून, तो सुद्धा म्हणला की तुम्हाला डायरेक्शन कोण देते की बाबा असं केलं पाहिजे, म्हणजे तो रिहर्सल कोण करून घेते या. तर म्हटलं रिहर्सल आमचं जे विशाल आहेत, विशाल दादा आहे तोच सगळ्या काय गोष्टी सांगून त्या गोष्टी आमच्याकडून करतोय. पण म्हणजे इतकं सांगितलं की त्यानं की तुम्ही अशा पद्धतीने करताय की जसं की रिअल मध्ये जी ज्यांचं प्रोफेशनच आहे ती त्या पद्धतीने तुमचं चांगल्या पद्धतीने करताय.
आणि हे काम करत असताना आपल्याला आपले एडिटर आणि डीओपीचं काम आणि शूटिंगचं काम बघणारे वारे सर, हे सुद्धा तेवढ्याच विचाराने आपल्या बरोबर असते.
हो, तेवढ्या तेवढ्या हा हा म्हणजे तीच आता सगळ्याच गोष्टी आम्हाला काय एवढा प्रोफेशनल नाही की आम्ही त्या सगळ्या गोष्टी सांगू शकतो. एडिटिंग बिडिटिंग करते ती. आता जे कॅमेरामॅन आमचं वारे सर आहेत त्यांचं सुद्धा एडिटिंग आता ते त्या पद्धतीनं तो जो मावस भाऊ आहे ती त्याच्या ती लाईन असल्यामुळे त्या पद्धतीने तो बोलला गेला. पण आम्ही मोठ्या थोडक्या भाषेत आमची आम्ही सांगायला सांगतोय की अशा पद्धतीने ही केलंय म्हणून. पण वारे सरांच्या बद्दल बी एडिटिंग बिडिटिंग सगळ्या गोष्टी जिथल्या इथं करते ती म्हणून असा विषय आहे.
तर आता आपण ऐकलं बापूराव यांची या वेब सिरीज मध्ये काम करत असताना काय काय अनुभव येतात ते. तर लोकांची ओळख खूप वाढली आहे बाहेर, भरपूर माणसं बघतात, सगळ्यांना आवडतंय.
वाढली वाढली वाढली. हो.
तर आता यानंतर आपण आपल्या केंबाळ या वेब सिरीज मध्ये एक जमीनदार म्हणून जे भूमिका करतायत ते धनाजी बुधावले यांच्याशी आपण बोलूया. तर तुम्हाला या वेब सिरीज मध्ये काम करताना काय अनुभव येतोय, कसं वाटतंय काय?
नाही, खूप आनंद वाटला, चांगलं वाटलं. आणि असे जे ओळखत नव्हते ते लोक ओळखायला लागली ती असं आहे.
हा हा आणि बाहेरचे लोकांचे कमेंट
आणि हो, कमेंट मध्ये चांगलं आहे.
आहेत ना, आणि ओळखायला लागलेत बाहेरचे लोक.
हां, चांगलं आहे. ओळखायला लागले ती बाहेरची लोक जास्त, ती अनोळखी लोक सुद्धा धनाजी गाव काय म्हणते ते असं त्या मालिकेवर म्हणायला लागले.
हा, वेब सिरीज मुळे.
हां.
आणि तुमचं नाव पूर्ण आणि पत्ता कुठला राहील, कुठं आहे
माझं नाव धनाजी शंकर बुधावले, मुक्काम पोस्ट वेळू, तालुका जिल्हा सातारा.
ह्यामध्ये तुम्ही ऍक्टिंगला कसं काय आला, तुम्हाला आवड आहे याची का?
हो, आवड आहे, त्यामुळे झालो मी.
बरं, मग आता ही वेब सिरीज सर्वांनी बघावी ह्यासाठी सगळ्यांनी आमची वेब सिरीज बघा, यांचं पण काम छान आहे, अशी सगळी कामं चांगली करतायत.
हां, हो.
तर असंच आपण अजून राहिलेल्याही आपल्या कलाकारांच्या बरोबर बोलणार आहोत. तर यानंतर आता आपण आपल्या वेब सिरीज मधील बबन सदाशिव क्षीरसागर हे आमच्या घरातीलच एक व्यक्ती आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. तर बोलूया बबन क्षीरसागर यांना.
तर आता आपण आपल्या वेब सिरीज मध्ये काम करणारे बबन सदाशिव क्षीरसागर आमच्या घरातीलच आहेत, यांच्याशी जरा बोलूया. या वेब सिरीज मध्ये काम करताना कसं वाटलं?
ह्या वेबसिरीजमध्ये काम करताना म्हणजे लोकांच्या कमेंट भरपूर पडल्या आणि आनंद वाटला. कार्यक्रम बघताना करताना आनंद वाटला थोडा. आणि दुसरी गोष्ट, घरातली माणसं सगळी म्हणजे बबन काका बबन काका, बारकी पोरं रस्त्यानं सुद्धा जात येतात, थप्पड म्हणजे काय, थांपड म्हणजे काय, लापा म्हणजे काय, अशी बारकी बारकी पोरं जरा थोडीशी <clears throat> आणि अशी बारक्या पोरांनी विचारल्याबद्दल
मग घरातील पण माणसं, हा <laughs> लापा म्हणजे काय? हा, यांनी आपल्या वेब सिरीज मध्ये लाफा म्हणून एक वेब सिरीज, त्यात एक कॉमेडी सीन आहे, त्यात लाफा म्हणजे काय याचा अर्थ यांनी सांगितलाय. त्याच्यावरून त्यांना लहान मुलं सगळी लाफा म्हणजे काय, लाफा म्हणजे काय असं विचारत असतात. आणि कुणाची कमेंट काय?
आणि भरपूर कमेंट वगैरे मिळाल्या. आणि सिरियल बघताना सुद्धा माणसं आपल्या गावातला माणूस असल्यामुळं किंवा गावातले लोक असल्यामुळं आणि बाहेरच्या लोकांचं सुद्धा ह्या गोष्टीवर भरपूर म्हणजे या माझ्या सिरियलवर, माझ्या ज्या ह्या ॲक्टिंगवर भरपूर लोकांनी कमेंट भरपूर टाकलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि अशाच शेवटपर्यंत कमेंट भरपूर याव्या, आम्हाला चांगलं काम करण्याची संधी मिळावी हीच फक्त आम्ही
इच्छा व्यक्त करतो. ठीक आहे.
इच्छा व्यक्त करतो.
तर आता आपल्या केंबाळे वेब सिरीज मध्ये काम करत असलेले एक जमीनदार म्हणून भूमिका करत असलेले राजेंद्र बुदावले, त्यांना जास्त बोलता येत नाही, पण त्यांची ऍक्टिंगची इच्छा खूप आहे. तर त्यांच्याकडून त्यांना जेवढं बोलता येईल तेवढं आपण त्यांच्याशी बोलूया. तर मग राजू, तुला या वेब सिरीज मध्ये काम करताना बरं वाटतंय
बरं होते, चांगलं होते.
आणि लोक ओळखायला लागलेत, जरा विचारतात का काय काय कसं आहे काय आहे?
हां हां, होतं ते.
पाहुण्यांचा वगैरे फोन, हा
हां, पाण्याचा फोन येतो, विचारते काय काय पुढे काय होणार ते सगळं होतं, पण चांगलं वाटतं मला.
पुढं काय होणार, चांगलं वाटतंय. तर हा आमचा पहिल्यापासूनचा सहकार्य आहे. पहिली पण आम्ही एक वेब सिरीज केली होती लॉकडाऊन मधल्या करामती म्हणून, त्यामध्ये पण तो होता. पण त्या वेब सिरीज नंतर त्याला थोडा त्रास झाला आणि पॅरलेसचा एक अटॅक येऊन गेला. तर त्यानंतर आता तो थोडा व्यवस्थित आहे, पण बोलता कमी येतं, पण काम करायला आमच्या बरोबर कायम असतो. त्यामुळे त्याचं अभिनंदन आहे आणि आम्हाला सुद्धा त्याचं सगळ्यांना कौतुक वाटतं आणि त्याला पण ते काम करायला बरं वाटतंय, वेळ जातोय. तर ह्याचं नाव राजेंद्र बुदावले, राहणार साप, आणि आमचा मित्र आहे, सहकारी आहे, आमच्या वेब सिरीज मध्ये कायम आमच्या बरोबर असतो.
यानंतर आता आपण आपल्या केंबाळ या वेब सिरीजमध्ये एक कॉन्स्टेबलची भूमिका करणारे शुभम कदम यांच्याशी बोलणार आहोत. तर शुभम, तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव शुभम राजेंद्र कदम. मी ह्या साप गावचा रहिवासी आहे.
आता ही भूमिका करताना तुम्हाला काय अनुभव येतोय, कसं वाटतंय?
अनुभव म्हणजे तसं सांगायचं बघितलं का नाही तर मी असं कधी कोणत्याही शेतात म्हणजे असं काम केलं नव्हतं, पण जे मला बाहेरून कदम सर कदम सर जे म्हणतात त्याच्यानं मला खरंच स्वतःहून असं वाटतं की मी खरंच असं म्हणजे कुठं पोलीस स्टेशनला कामाला आहे असं वाटतं.
हा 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 म्हणजे लोक पोलीस म्हणून ओळखायला लागली.
हा, लोक मला पोलीस म्हणून ओळखायला लागलेत आता.
आणि विशेष कमेंट काय कुणाची, कुणी फोन करून विचार सांगितलं तुमचं काम छान आहे, आम्हाला आवडतंय, असं एखादा फोन आलेला?
आता मित्रमंडळी आपली भरपूर आहे, त्यांचं मला कमेंट मेसेज वगैरे येतात, ते मला बरंच वेळा विचारतात ही तुम्ही जे करताय ते कुठं करताय वगैरे काय ते विचारतात.
हम्म हम्म हा हा
पण आपण आपल्या आता साप गावामध्येच करतोय.
हो,
पाहुणे मंडळी आहेत आपली, त्यांचा पण मला बरंच मेसेज फोन वगैरे येतो.
लांब लांब मेसेज येतात, बरेच लोक बघतात आणि आवडतंय सगळ्यांना.
हा, सगळ्यांना आवडतंय. प्रत्येकजण मला फोन करून विचारतोय पुढं काय होणार आहे.
हा, मग पुढं काय होणार आहे याबद्दल काय माहिती?
आता कसं झालंय, आता सर जे पुढं करताय, तुम्ही जे पुढं करताय तेच आम्ही भूमिका करतोय, त्याच्यामुळे आम्हाला पण पुढची काय अजून एवढी माहिती नाही.
बरोबर आहे. पुढची स्टोरी ही कुणालाच माहित नाही नसती, कारण ती एक गूढ आहे जे तुम्ही बघत जसं जाल त्यावेळेला तुम्हाला कळत जाईल. तर आता आपण आपल्या केंबाळ वेब सिरीजमध्ये इन्स्पेक्टर या भूमिकेत असणारे विवेक भोसले यांच्याशी आपण बोलूया. तर विवेक, तुमचं नाव आणि तुम्ही या मालिकेत जे काम करताय ते काम आणि त्याचा अनुभव तुम्ही थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हं. माझं नाव विवेक संजय भोसले. मी वेळू गावातील रहिवासी आहे आणि केंबाळ या वेब सिरीजमध्ये मी इन्स्पेक्टरची भूमिका करतो. तर भूमिका करताना आपल्याला स्वतःच एक खरंच पोलीस असल्यागत वाटतं.
वाटतं, बरोबर.
अजून काय?
कमेंट वगैरे येतात, पाहुणे मित्रमंडळी फोन करून सांगतात.
हो, कमेंट खूप येतात त्या. आमच्या गावातल्याच खूप कमेंट येतात त्या, विक्की भाई विक्की भाई म्हणून जास्त.
हा हा हा
म्हणजे ते गावातल्या नाही का कौतुक वाटतं की बाबा पोरग काहीतरी म्हणजे काम करतंय म्हणून.
कौतुक वाटतं. काम करते आणि वेब सिरीज आवडते सगळ्यांना.
हो, वेब सिरीज खूप आवडते. वाट बघते ते माझं दर सोमवारी कधी येणार आहे, कधी येणार आहे असं विचारते ते आम्हाला पण.
पुढं काय होणार आहे विचारतात का?
विचारते ते, हो. काय लागला का नाही सुगावा, त्या खुनाचा सुगावा लागला का नाही, हे सारखे <laughs> प्रश्न असला असतं ते.
ह्या क्षेत्रात आपण पहिल्यांदाच काम करताय, मग विशेष वेगळा काय अनुभव म्हणजे?
हो, पहिल्यांदाच करतो.
करत
विशेष अनुभव म्हणजे कसं, लहानपणापासून टीव्हीवर काम करायची जी अपेक्षा होती ना, ती यातनं पूर्ण झाल्यासारखं वाटतं.
पूर्ण झाल्यासारखं वाटतं.
बाकी काय.
नाही, आणि काम पण तुमचं सगळं व्यवस्थित आहे, चांगलं आहे.
हम्म.
तुमचा चेहरा खूप बोलका आहे, त्यामुळे बघताना एकदम छान वाटतंय.
हा.
आणि आता अशी एखादी कमेंट तुम्हाला सांगावीशी वाटते का, जी एक वेगळीच कमेंट एखाद्या पाहुण्यानं, मित्रानं, की बाबा असं तुम्ही करताय तर ह्यात तुम्ही असं केलंय ते छान वाटलं, अशी एखादी कमेंट कोणाची?
तशी कमेंट म्हणलं तर पाहुण्याची म्हणजे माझ्याबद्दल नाही, की लाफा किंग बद्दलच घे.
हा,
लाफा किंग कोण आहे बाबा म्हणला.
बरोबर. हा
आता म्हणला ते बरोबर म्हणला, आता भाऊ खाल्ली आमच्या गावातला एक म्हणजे असा फनी म्हणजे एक इन्सिडेंट झाला की त्या माणसानं पण असं असं खाऊन टाकलेली जोरात, तर तेच त्याबद्दलच जास्त करून कमेंट मला येत्या.
हा <laughs> हा हा. परी थांबले. हा, पॉज करून परत चालू करा.
ही ना.
काय करू नको. हा, बस. म्हणजे एकंदरीत ही वेब सिरीज करून एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं आहे.
हो हो. आणि ऑफिसर म्हणून एक भारी वाटतं जरा भूमिकेत, हा, भूमिकेत शिरतो बाबा.
म्हणजे केलेले आपण खरं खरं इन्स्पेक्टर असल्यासारखं चांगलं आहे.
हम्म.
तर याप्रमाणे आमची केंबाळी वेब सिरीज बघत राहा. अजून पुढं काहीतरी विशेष होणार तर कायम बघत राहा, एवढीच आमची इच्छा आहे.
हम्म.
तर यानंतर आपल्या वेब सिरीजमध्ये कॉमेडी भूमिकेत असलेले अजय माने यांच्याशी आपण थोडं बोलूया. तर आता या वेब सिरीजमध्ये काम आपण कॉमेडीचं करत असतो, तर हे काम करताना तुम्हाला अनुभव वेगळा वेगळा काय येतोय, काय वाटतंय करताना काम?
अनुभव म्हणजे ह्या क्षेत्रात आता जे काम करतो मी कॉमेडी मध्ये, मला असं वाटतं की बऱ्याचपैकी म्हणजे बऱ्याच अंदाजाने माझ्या एक चांगली ओळख झालेली आहे.
हम्म. हा
आणि लांब लांबची माणसं, कधी न बोलणारे तोंडावर कधी न येणारी माणसं, असली माणसं मला आता ओळखायला लागली
हा हा आणि
की म्हणायला लागले की लगा तू आता एपिसोड करायला लागला, आता तू हळूहळू तू शूटिंग मध्ये आता पिक्चर बी काढशील तू आता हळूहळू कॉमेडी करून.
हा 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 मग छान वाटतंय काम करताना.
बरं, माझ्या मनाला वाटते तर मी तर माझ्या मनाने लय खुश आहे की एक प्रकारे एखादी लाईन तर चालू झाली की त्याला माणसं ओळखायला लागली.
हा, हो, काय लागले. आणि कोण फोन वगैरे करून मोबाईलवर पण कमेंट येत असतील कोण?
अहो भयान, मी तर काय म्हणतो, मला तर दररोज एखादा एखादा कोणाचा एक दिवस झाला, 2 दिवस झाले आडोशाला की कोणाचा कोणाचा तरी फोन येणारच.
हम्म हम्म.
हे यार काय झालं एपिसोडचं, आता ह्या एपिसोड तर काय करणार तुम्ही, अजून लय कॉमेडी असं क्वालिटी करा, अजून कॉमेडी करा, क्वालिटी आता तर करतायच, ह्याच्यापेक्षा क्वालिटी करा म्हणते.
हा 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 हा.
असं म्हणजे विचारायला विचार देत जातात माणसं.
आणि शूटिंग झालेलं त्याबद्दल कुत्रं बोललं असलं कुठलं आपलं
अहो तुम्हाला काय सांगायचं तर त्या विषयाच्या गोष्टी जे केलेल्या आहेत काय, गेलो का नाही पहिला शब्द समोर उभा राहिला तर पहिले सगळं होते, ए कोल्हा का आज, कोल्हा का उद्या, म्हणजे असं कॉमेडी सीन मधूनच बोलून आपल्याला ते हे करतात, प्रस्ताव करतात.
हा. सांगतो. पण एक इच्छा पूर्ण झाल्यासारखी वाटते शूटिंग काम करून.
इच्छा म्हणजे आता ह्या ह्या क्षेत्रात घुसल्यापासून का नाही असं तर मला वाटायला लागले की आता चार माणसं आपल्याला ओळखायला लागले, चार माणसं बाहेर गेलं तर बाबा आलो गेलं वाटतं की आपण बाबा हा चार माणसात उभा राहिलोया, आपल्याला आता ही ओळखत्यात. जरी असं तोंड जरी मी एका साईडला फिरून असलं तरी मला लगेच एखाद्या कॉमेडी सीनवर किंवा हाक मारून लगेच बोलून घेतात मला.
तर अशा पद्धतीनं आपण अजय माने यांच्याशी बोललो. तर यानंतर आपल्या केंबाळ या वेब सिरीजमध्ये मनोहर या नावाने भूमिका करत असलेले आमच्या गावातील आमचे मित्र गंगाराम कदम हे आपली पूर्ण माहिती देतील. तुमची पूर्ण माहिती आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. Shriom cinema या वेबसिरीजमध्ये माझं नाव अजय शिवाजी कदम आणि या मालिकेत माझं पात्र आहे मनोहर या नावाने. अतिशय छान आणि उत्कृष्ट वेबसिरीज चालू आहे आमची. सर्व टीम, आमचे दिग्दर्शक,
आणि Shrikant Ware sir.
कॅमेरामॅन प्रथम Shrikant Ware sir, आमचे दिग्दर्शक, आमचे सहकारी मित्र विशाल आडसुळे सर. प्रथमतः सर्व आमची जी वेब सिरीज पाहतायत प्रेक्षक वर्ग, आमचे दिग्दर्शक आणि कॅमेरामन यांचं प्रथमतः मी हार्दिक आभार मानतो. आणि अतिशय छान अशी वेब सिरीज आहे, हॉरर आहे आणि अतिशय काम कराय पूर्ण उत्साहित सर्व कलाकार आहेत. सर्व आनंदाने मन भरून या वेबसिरीजमध्ये काम करतायत. आणि इतर नातेवाईकांमधून आम्हाला कॉल येतात की अतिशय तुमचं काम छान आहे, चांगली भूमिका करताय तुम्ही आणि कमेंट पण माझ्याविषयी मनोहर या नावाने चांगल्या कमेंट पडतायत. तर सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, आमच्या या मालिकेवर सर्वांचं प्रेम राहू द्या. सर्वांनी या वेबसिरीजला लाईक,
Subscribe.
Subscribe करा आणि भरभरून प्रेम द्या, एवढीच विनंती. रामकृष्ण हरी.
तर आता यानंतर आपल्या वेब सिरीजमध्ये काम करणारे प्रवीण कदम यांच्याशी आपण थोडं बोलणार आहोत. प्रवीण, तुमची माहिती आणि या वेब सिरीजमध्ये तुम्ही कुठली भूमिका करताय आणि त्याबद्दल आलेले अनुभव आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी पैलवान प्रवीण कदम. या वेबसिरीजमध्ये एक प्रमुख कलाकार म्हणून आणि एक प्रमुख सहाय्यक म्हणून असं एक काम करतोय मी. ह्या सिरीजमध्ये काम करत असताना की असं माझं म्हणजे कॅरेक्टर असं आहे की मी म्हणजे असं दाखवून दाखवलं, मी गावातला एक उंडगा, डांगडिंग करणारा, जमिनी कुणाश करणारा, अशातलं माझं कॅरेक्टर दाखवलं आहे. पण त्याच्यामध्ये पुढं काय होतं किंवा काय ते तुम्ही जसजशी सिरीज पुढं बघत जाल की माझा हेतू काय असतो, म्हणजे काय असतं, हे सगळं तुम्हाला समजेल पुढं पुढं की मी कशासाठी हे सगळं करत असतो काय, की वैयक्तिक मीच करतोय का अजून दुसरं कोण काय करतंय का सगळं माझ्यावरच आहे, हे तुम्हाला सगळं म्हणजे एवढं वेबसिरीजमध्ये भरभरून भरलंय की तेवढी कॉमेडी पण आहे, सस्पेन्स पण तेवढा आहे आणि हॉरर मर्डर मिस्ट्री म्हणजे तुम्हाला उत्सुकता लागती अशी की पुढं काय होईल, पुढचा एपिसोड कधी येतोय.
हम्म. हा.
की येऊन अगदी मला असं काय काय जणांनी विचारलंय की आमचा मुलगा कोल्हापूरला शिवशांती सैनिक स्कूलमध्ये आमचा मुलगा आहे, तिथले अगदी संस्थापक असतील विकास पाटील सर, अकाउंटंट असतील अनिकेत खामकर सर, मुख्याध्यापक असतील बोरे सर किंवा स्पोर्ट्स शिक्षक असतील भोसले सर, ह्यांनी स्वतःहून असं मला विचारलंय की तुमचं एवढं शरीर मोठं, तब्येत उंची बरं का, की तुम्ही तो सीन दिलाय की असा एकदम माग हवेत उडून पडलाय, म्हणजे जेणेकरून आपण कसं जातो पिक्चरमध्ये कसं जातो की हवेत असं एकदम म्हणजे भूताच्या ह्याच्यात उडून पडले, तर ते एवढं झूम करून बारकाईने बघत होती की त्या सीनला मला दोरी वगैरे काय लावली आहे का असं माग म्हणजे वळताना कसा पडलाय ते बघाय.
बरोबर. हा. हं. हा. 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 कसा पडला, कसा पडला.
आणि तिथं गेलो मी स्कूलमध्ये,
परी पॉज करून परत प्ले कर. स्कूलमध्ये.
आणि स्कूलमध्ये मी तिथं गेल्यावर सुद्धा मला सरांनी विचारलं की हा प्रश्न की सर असं असं तुम्ही केलंय. मी त्यांना सरळ सांगितलं, सर मी जे दिलंय ते पूर्ण रिअल दिले, कुठली दोरी वगैरे काय नाही काय नाही, मी पूर्ण त्या कॅरेक्टरमध्ये जाऊन
आणि ह्या ठिकाणी मी एक सांगतो की तू तू जेवढ्या ताकदीनं तो सीन दिला तेवढ्या ताकदीनं तो सर वारे सरांनी आमच्या तो वटवला आणि त्याचं एडिटिंग इतकं बेस्ट केलं, ती मागं पडताना जी एडिटिंग होतं.
100%. नाही एडिटिंगचा विषयच घेऊ नका, मी तुम्हाला सांगतोय काय पुढे अजून ऐका की तिथलेच गोंदकी गावचे जाधव म्हणून आमचे मित्र आहेत, एक सरपंच म्हणून, त्यांनी आपली वेबसिरीज बघितली, म्हणजे बघतातच ते, सबस्क्राईब केलं आपलं सगळं झालेलं आहे विषय त्यांचा.
हा. हम्म. हम्म. हा.
पण त्यांनी मला आवर्जून फोन केला की पहलवान तुमची जी सिरीज आहे ती तुमच्या त्या एडिटरला मानलंच पाहिजे, कारण असं बॅकग्राऊंड देताय तुम्ही बारकाईतलं, म्हणजे माणूस बघताना काय बघतो, बारकाईतल्या बारकाई सगळ्या गोष्टी बघतोय, एवढं बॅकग्राऊंड तुम्ही जबरदस्त दिलंय, असं मी कुठल्या सिरीजला बॅकग्राऊंड बघितलेलं नाही.
हम्म. हम्म. गोष्टी बघतो, बरोबर आहे. हम्म.
दुसरी गोष्ट की मला लातूरचे मित्र आहेत माझे, करमाळ्याचे मित्र आहेत माझे, मला इतकं जबरदस्त म्हणजे मला मेसेज आले, तुम्हाला दाखवतो मी, आणि इव्हन मी ग्रुपला पण टाकले, मला रिप्लाय आले, कुणाकुणाचा फोन आले, काय काय आले, मी रेकॉर्डिंग सगळं म्हणजे एवढं म्हणजे हे दाखवलं आपण की लोकांना तो आवडतंय सगळं, कळलं का?
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणजे भरपूर भागातून, म्हणजे आसपास,
ओळखायला पण भरपूर लोक वेगवेगळे ओळखतात.
हो हो, आणि भरपूर जिल्ह्यातून तालुक्यातून की येते ती की अशी.
हा.
आता समजा कसं आहे, मी एक बैलगाडी क्षेत्रामध्ये असतो, तर पूर्ण त्या क्षेत्रामध्ये असं काय काय लोक आसपास म्हणते की आमच्या शेजारच्या गावाचा हा हिरो आहे, यांची एक वेब सिरीज आहे, कळलं का?
हम्म. हा हा हा.
वेब सिरीज मधले हिरो आहेत असे.
अशी एक ओळख नवीन आली आता.
आता कालचाच किस्सा, परवाचाच किस्सा झालेला आहे तो, हे आमच्या शेजारच्या गावचे वेब सिरीज किल्ले, हे त्या वेब सिरीज मधले हिरो आहेत.
हा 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 हा.
म्हणजे थोडक्यात कसं आहे की म्हणजे लोकांचा प्रतिसाद आहे तेवढा, लोक आवर्जून बघतात आणि ती बघावीच लागेल, कारण त्यांना ते बघणं भागच पडतंय की सोमवारी 9 वाजता एपिसोड कधी येणार आणि पुढं काय होणार आहे, तुमच्या लक्षात आलं का?
हम्म. पुढं काय होणार आहे त्याबद्दल.
हा विषय आहे. त्यामुळे तुम्ही ही वेब सिरीज
परत पॉज करून प्ले कर. आता ह्यातलं राहणार आहे 2च मिनिट. परत प्ले कर. ओके. हा.
नक्की बघा आणि आमच्या ह्या वेब सिरीजला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, बेल प्रेस आयकॉन दाबा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सकाळी सोमवारचे 9 वाजता एपिसोड पडतील आणि तुम्ही ते बघा. आणि असाच सपोर्ट तुमचा आमच्या वेब सिरीजला, आमच्या सर्व टीम कलाकारांना राहू द्या. धन्यवाद.
नमस्कार.
केंबाळ.